योगिता दिगांबर गायकवाड यांना आचार्य पदवी. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेकने शिक्षणशास्त्र विभाग अंतर्गत PhD पदवी विद्यावारिधी उपाधी जाहीर करून नुकतेच दिनांक 16 एप्रिलला विश्वविद्यालयाच्या 13व्या दीक्षांत समारंभात कुलगुरू प्राध्यापक हरेराम त्रिपाठी व मुख्य अतिथी संस्कृत भारतीचे संस्थापक, भारतीय भाषा समिती, उच्च शिक्षा विभाग, केंद्र सरकारचे अध्यक्ष पद्मश्री जमुकृष्ण शास्त्री यांच्या हस्ते योगिता दिगांबर गायकवाड यांना नुकतीच PhD आचार्य पदवी प्रदान करण्यात आली आहे. याबाबत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शिक्षणशास्त्र विषयाअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील महिला सरपंच यांच्या शिक्षणाचा ग्रामविकासावर होणारा परिणाम एक अभ्यास या विषयावरील शोधप्रबंध शिक्षणशास्त्र विभागाचे प्रमुख व मार्गदर्शक डॉक्टर ऋषिकेश दलाई यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शनात विश्वविद्यालयात सादर केला होता. प्राध्यापक ललिता चंद्रात्रे जोशी, अधिष्ठाता, शिक्षणशास्त्र विभाग तथा संकीर्ण विद्याशाखा यांचेही मार्गदर्शन व सहकार्य मिळाले. राज्यस्तरावर संशोधन कार्य पूर्ण करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांचे संशोधन कार्यास सहकार्य मिळाले. केंद्रीय संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर श्रीनिवास वरखेडी, संदीप जोशी, कल्पनाताई पांडे, माजी महापौर, महानगरपालिका नागपूर, आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील, आदर्श सरपंच श्री चंदू पाटील, महाराष्ट्रातील विभागीय आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, सर्व महिला सरपंच यांचेही यात मला मोलाचे सहकार्य लाभले, असे यावेळी योगिता यांनी माहिती देताना सांगितले. श्री सुधाकर आडे, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी, डॉक्टर जितेंद्र वासनिक, विभाग प्रमुख, लोकप्रशासन व स्थानिक प्रशासन विभाग, रातुम नागपूर विद्यापीठ, डॉक्टर गोपीचंद निंबार्ते, विभाग प्रमुख, मानव्यशास्त्र विद्या विभाग, VNIT Nagpur, doctor Dharmendra Turkar, प्राचार्य, प्रशासकीय सेवा पदवी महाविद्यालय नागपूर, विश्वविद्यालयाचे प्राध्यापक प्राध्यापक कीर्ती सदार, डॉक्टर राजश्री मेश्राम, डॉक्टर अमोल मांडेकर, प्रशासनिक सर्व अधिकारी या सर्वांनी सुद्धा योगिता यांना मार्गदर्शन व सहकार्य केले. संशोधन कार्यात मार्गदर्शक डॉक्टर ऋषिकेश दलाई, प्राध्यापक ललिता चंद्रात्रे यांच्या मार्गदर्शन मोलाचे ठरले, असे योगिता यांनी सांगितले. कुटुंबातील सर्वांची साथ आणि आशीर्वाद सर्वात महत्वाचा म्हणून त्यांनी आपल्या यशाचे श्रेय त्यांच्या सर्व कुटुंबियांना दिले आहे. प्रस्तुत संशोधन महाराष्ट्रातील सर्व सरपंच यांना ग्रामविकासाच्या दृष्टीने उत्कृष्ट कार्य करण्यासाठी मार्गदर्शक व उपयुक्त असल्याचंही योगिता यांनी सांगितले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.